विषय त्यांच्याकडे.
हा?
त्यांच्या
जे कारवाई करण्याचा अधिकार आहे माध्यमिककडे आहे.
शाळेला मंजुरी असणार तर कारवाई दोन्ही करतात, दोघांनाही करतायत.
कोणाला? तुम्हाला करताय नाही?
आम्हालाही करतायत.
मग तुम्ही काऊन नाही करताय?
कोण?
गोष्टी एवढ्या दिवसापासून माहिती असताना.
नाही, एवढ्या दिवसापासून माहिती नाही.
अरे, ते म्हणत आहे ना, ठाकरे मॅडम आमच्याकडे येऊन चालले आहे, भेटून चालले आहे. त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग आहे ना, स्टिंग ऑपरेशन केलं आहे आम्ही त्या ठिकाणी.
गव्हर्नमेंट कॉन्व्हेंट कसं चालवता येते देशमुख साहेब, तुम्ही सांगा बरं. तुमचं हे आता जिल्हा परिषद, मला एक सांगा, हे जिल्हा परिषद, ऐका ना, जिल्हा परिषद आहे. मी उद्या इथं माझ्या पार्टीचं ऑफिस थाटलं तर तुम्ही काय कराल?
तुमचं म्हणणं बरोबर आता आली आमच्याकडे.
शिक्षण विभाग आहे, ते पण माध्यमिक आहे.
हो.
तुमच्याच बिल्डिंगमध्ये आहे. एखाद्या प्रकरणामध्ये दोन विभाग तुमचे दोन्ही त्याच्याशी संबंधित असल्यानंतर तुम्हाला तेथून माहिती घ्यायला किती वेळ लागते? कारण ते माहिती मला देऊ शकत नाही का?
देऊ शकते.
मग का बरं तुम्ही घेतली नाही आतापर्यंत जे कारवाईसाठी? याच मुद्दा आणले, पण तुम्ही लोक जाता ना त्या ठिकाणी इन्क्वायरी करताय ना.
चंद्रपुरातल्या एखाद्या शाळेत दुर्घटना घडली, एक असं तुम्ही असं म्हणता का या शाळेत आता एखादी आग लागली एखाद्या कॉन्व्हेंटमध्ये, मी सांगतो तुम्हाला, उदाहरण देतो, आग लागली, पोराला काही झालं, नुकसान झालं, तुम्ही असं हात वरता का, ते शाळा तर आम्हाला मान्यताच नव्हती, जळले तर जळले, मुलं गेले तर गेले, असं म्हणणार आहे का तुम्ही? त्या शाळेत काही मग मान्यता म्हणजे याचा अर्थ तुम्ही झोपलाय एज्युकेशन विभाग.
मान्यतेचा विषय.
मग नाही, बरोबर आहे ना.
शाळेमध्ये काही दुर्घटना घडली, मला सांगा, किचनमध्ये म्हणा, काय काय पोरामध्ये, का बरोबर आहे म्हणणार आहे का?
सैनिकी शाळा असल्यामुळेच आपण त्यांचं पॉझिटिव्ह.
सर, सैनिक शाळा आहेच नाही, ते बोगस काम आहे सगळं.
सैनिक शाळा, बरं, एक मिनिट, मला सांगा, तुम्ही शिक्षण अधिकारी आहे, त्यांना सैनिक हे नाव देता येतं का? सैनिक नाव देता येतं का?
तो जो क्लॉज आहे ना त्याचा, तो क्लॉजची कॉपी मला
क्लॉज नाही आहे तसा. No, a school cannot be open as a Sainik school without a UDCI code. A UDCI code is a unique identity code for the school and it is required for the school to be recognized as a Sainik school and received a benefit like a government funding and participating in all Sainik school entrance examination. कसं काय म्हटलं होतं? You should have to Google ना, sir. You should have to Google ना, sir. And you are telling that there is a clause in a Sainik school.
तुम्ही दिशाभूल करताय लोकांची.
नाही, दिशाभूल
This is नाही, नाही, नाही सर, आम्ही काय sir, we
मग? आज पालकांच्या त्या ठिकाणी 420 दाखल झाला पाहिजे ना.
नाही, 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 गुन्हा दाखल, त्याला हिशोब द्यायला लागेल.
हिशोब नाही सर. जसं सरांनी म्हटलं की फक्त कर्मचाऱ्यांच्या पोरांसाठी, कर्मचाऱ्यांच्या पालकांसाठी ते शाळा आहे.
तुम्ही फक्त ते क्लॉज बघून घ्या एकदा.
विद्यार्थ्यांसाठी, जे कर्मचारी काम करणार त्यांच्या मुलांसाठी ते शाळा आहे. आता सरांनी म्हटलं ना थोड्या वेळा पहिले, तर मग ते बाहेरचे ऍडमिशन केले. आता जे दुसऱ्या शाळेमध्ये ज्यावेळेस भरती करत आहे
त्यांचं बॉयलर बघूया उद्या आपण, बॉयलर
तर त्याच्यामध्ये ते मग गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना.
ही माहिती
पाहिजे का माहिती पाहिजे?
माहिती पाहिजे, रिझल्ट पाहिजे, दोन्ही पाहिजे ना.
मध्ये आम्ही काय म्हटलंय तुम्हाला?
तुम्हाला पाहिजे तुम्हाला.
हा. अहो, मला दोन्ही पाहिजे. आम्हाला माहिती पण पाहिजे ना कारवाई पण पाहिजे.
तक्रार केली आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणणार आहे का, आम्ही कारवाई नाही करणार, फक्त माहिती देणार लिहून, असं म्हणणं आहे का तुमचं?
मग सर, तुम्ही प्रायव्हेट
की कोणाची दलाली करून राहिले तुम्ही या ठिकाणी?
असा विषयच नाही.
नाही, मग तुम्ही आता म्हणून कसे आले? तुम्हाला मी मला माहिती पाहिजे की कारवाई पाहिजे? हे तुम्ही असं काम बोलून राहिले तुम्ही? म्हणजे तुम्ही का कोणाची गुलामी करता का तुम्ही इथे?
का कमिशन खाता तुम्ही त्यांच्याकडून? चंद्रपूरमधील शासकीय सैनिक स्कूलच्या आवारामध्ये SSCN नावाची सैनिक स्कूल शाळा त्या ठिकाणी अवैध पद्धत सुरू असल्याची तक्रार आम आदमी पार्टीकडे आली होती. या सैनिक शाळेची तक्रार आम आदमी पार्टीच्या वतीने शिक्षण विभाग, जिल्हा परिषद इथे देण्यात आली होती. या संदर्भामध्ये जाब विचारण्याकरिता आज आम आदमी पार्टीचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं आणि या ठिकाणी जिल्हा परिषदचे शिक्षण अधिकारी यांनी या ठिकाणी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहे. या शाळेकडे कोणत्याही प्रकारचं UDISE number जे महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडनं दिल्या जाते त्या या शाळेकडे नसल्याचं यांनी या ठिकाणी सांगितलं. परंतु कारवाई करायची ज्या वेळेला आम्ही मागणी केली त्यावेळेला या शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे नकार त्या ठिकाणी यांनी देण्यात आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की याची जे कारवाई करायचे जे अधिकार आहे हे प्राथमिक विभागाकडे नसून हे माध्यमिककडे आहे आणि या माध्यमिक विभागांसोबत उद्याला आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळासोबत बैठक ठेवण्यात येत असून उद्याला जे काही आहे ते आपण या संदर्भामध्ये पुढील कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन आज आम्हाला दिलेलं आहे त्या ठिकाणी. त्यामुळे आम्ही उद्याचा वाट पाहतो. जर उद्यापर्यंत जर या ठिकाणी शाळेवरती कारवाई नाही झाली तर उद्यालाच आम आदमी पार्टी पूर्ण तयारीने या ठिकाणी येणार आहे. कारवाई न झाल्या या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करू, हे आश्वासन आम्ही या ठिकाणी देतो.